केली मी, त्याचे मित्रमंडळी होते, त्यांचं नाव मला माहिती नाही, पण ते येता जाताना मला चौकीच्या बाहेर पण बोलले की आता घडी घडी चौकीत तू आली किंवा दिसली तर तुला आम्ही काय नाही तर काय करू, तुझं घर पण आम्हाला माहिती आहे, तू बाजारात पण.
आरोपी सलीम शेख याच्यापासून माझ्या जीवाला धोका- शोभा मगर. मला माझ्या जागेचा ताबा मिळावा तसंच आरोपीपासून संरक्षण मिळावं, मालवणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिमाजी आढाव यांच्याकडे शोभा मगर यांची मागणी.
आता ते महत्त्वाचं म्हणजे जे स्थानिक पोलीस प्रशासन आहे त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत, या संदर्भात काय सांगाल आणि तक्रार दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कोणाचा त्रास होत आहे का, या संदर्भात काय सांगाल?
मी जेव्हा चौकीत गेली होती त्याचे मित्रमंडळी होते, सलीम मुच्छू म्हणून जो आहे सलीम मुच्छू, त्याच्यावरती जी कारवाई केली मी, त्याचे मित्रमंडळी होते, त्यांचं नाव मला माहिती नाही, पण ते येता जाताना मला चौकीच्या बाहेर पण बोलले की आता घडी घडी चौकीत तू आली किंवा दिसली तर तुला आम्ही काय नाही तर काय करू, तुझं घर पण आम्हाला माहिती आहे, तू बाजारात पण जाते, असं सगळं मला धमकी वगैरे दिली आहे त्यांनी. तर मी दे-, पोलिसांना हे सांगते ना, विनंती करून की माझी मदत करावा, कारण मला हा डो बिलकुल हा त्रास व्हायला नाही पाहिजे आणि हा टॉर्चर व्हायला नाही पाहिजे. आणि जे लोक आहेत ज्यांनी मला के-, असं टॉर्चर केलं असं बोलले, त्याचे मित्रमंडळी, सलीम मुच्चीचे मित्रमंडळी, ते म्हणतात काही नाही तर काही तुझ्याबरोबर करू, मला असं वाटतं की माझ्याबरोबर काही होणार आहे, म्हणून काही जरी झालं उद्या माझ्याबरोबर, हे सगळं सलीम मुच्चीवरती मी इल्जाम टाकते की तोच करतो आणि त्याचे मित्र मंडळ.
मालाड पश्चिम मालवणी ते मढ येथील नागरिक सध्या भूमाफियांमुळे त्रस्त झालेत. रोज अनेक प्रकरणं समोर येत आहेत. यातच अशा भूमाफियांना राजकीय पाठबळ मिळत असल्याचे नागरिकांचे मत आहे. मालवणी तीन नंबर जुना पोस्ट ऑफिस मागे शोभा मगर यांच्या मालकीच्या जागेवर भूमाफियानं फसवणूक करीत जागेवर अतिक्रमण करणं, शिवीगाळ करणं तसंच आपल्या सहकार्यांच्या माध्यमातून त्यांना भीती दाखवणं असं कृत्य केल्याची घटना समोर आली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना पीडित महिला शोभा मगर यांनी याबाबत विस्तृत माहिती दिली आहे. यात त्यांनी मला माझ्या जागेचा ताबा मिळावा तसंच आरोपीपासून संरक्षण मिळावं अशी मालवणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिमाजी आढाव यांच्याकडे मागणी केलेली आहे.
तुमचं स्वागत आहे. आज आपण मालवणी एक नंबर या ठिकाणी आहोत आणि आपल्या सोबत जे आहे तक्रारदार शोभा मगरे आहेत, यांची आत्ताच एक खूप मोठी फसवणूक झालेली आहे आणि हे मालवणीमध्ये नवीन नाही आहेत प्रकार, या अशा प्रकारचे अनेक मोठे मोठे प्रकार समोर येत आहेत. पण सध्या जे जनसामान्य नागरिक आहेत त्यांना अपेक्षा आहे ती म्हणजे स्थानिक इकडले मालवणी पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिन चिमाजी आढाव जे आहेत त्यांच्याकडनं आता सध्या खूप अपेक्षा वाढलेल्या आहेत, कारण ते जेव्हापासून या ठिकाणी आलेले आहेत अशा जनसामान्य नागरिकांचे अनेक प्रश्न जे आहेत ते मार्गी लावलेले आहेत. आणि सध्या जे आपल्या सोबत ज्या महिला आहेत शोभा मगरे यांना सुद्धा अपेक्षा आहे की यांचा जो सध्याचा जो प्रश्न आहे यांना यांची जी फसवणूक झालेली आहे ती मार्गी लावतील अशी अपेक्षा आहे. आपण जाणून घेणार आहोत की सध्या आपण जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून एक बातमी प्रकाशित केली होती की यांच्यासोबत कशा पद्धतीचा अन्याय झालेला आहे. अन्याय झाला होता, बातमी प्रकाशित केली होती, पण अद्याप जो आरोपी आहे त्याला अद्याप अटक केलेली नाही आहे. या संदर्भामध्ये आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. मॅडम, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम सांगा की जो तुमचा ओपन प्लॉट आहे तो कुठे होता, कशा पद्धतीचा जो तुमची फसवणूक केलेला आरोपी आहे, कशा पद्धतीचा तुमचा करार झाला होता आणि तुमच्या लक्षात केव्हा आलं की त्या जागेवरती त्यांनी पूर्ण कब्जा केलेला आहे?
मी गावी गेली होती, माझ्या आईची तब्येत बरी नव्हती. तिकडनं जेव्हा मी आली, कारण नऊ दहा दिवस तिथे लागले मला, माझ्या आईची तब्येत बरी नव्हती, तिथे ॲडमिट होती मम्मी. मग तिकडनं मी आली तेव्हा मला कळालं, तर तेव्हा मी इकडे आली. यांनी सोळा तारखेला न- रमजानचा काही महिना होता त्यांचा, आणि त्या तारखेलाच म्हणजे मला कळालं आणि मी साईडवरती आली तर त्यांनी काम सुरू केलेलं होतं. तर मी त्याला म्हटलं की हे काय करतोय तू, तुझ्याबरोबर बोलणं झालं होतं ना की वन प्लस वनचे दोन रूम तू घेणार बनवून आणि दोन रूम तुम्हाला बनवून देणार. तर मी पाच लाख मागत होते त्याच्याकडे हे दोन रूम घेतल्यानंतर. तर तो बोलला की की पाच लाख नाही आहेत माझ्याकडे, दीड लाख रुपये देईल मी. तर ज्या व्यक्तींनी ज्यांनी भेटवलं मला, जे जाकीर भाऊ आहेत त्यांनी भेटवलं, तर त्यांनी त्यांचे पाय पकडून म्हणतोय की नाही अं, भाई एवढं माझ्याने होणार नाही, मी दीड लाख रुपये देऊ शकतो. मग त्याच्यानंतर अं, तो बोलला की अं, आताच पेपर बनवून घेऊन या. मी म्हटलं नाही, मला घरी विचारावं लागेल. आणि दुसरी गोष्ट की जेव्हा तू काम सुरू करशील तेव्हा मी म्हणजे पेपर बनवेल, जर त्यामध्येच मला जर कोणी इन्व्हेस्टर भेटला तर मी त्याला काम देईल. म्हणजे एकदमच त्याच्याबरोबर मी कागदामध्ये लेखनमध्ये येणार नव्हती, कारण मला असं वाटलं की हा करतो की नाही करतो. मग त्यांनी चार वर्ष ते घालवले आणि चार वर्षानंतर म्हणजे अचानकच ते जे माझे पार्टनर होते ते अ, खातीर अ, खान म्हणून होते, त्यांच्याच नावाची ती चाळ आहे तिथे मालवणी पोस्ट ऑफिस तीन नंबर त्या जागेचं नाव आहे आणि का खान चाळ आहे ती. तिथं पूर्ण प्लॉट हजार फुटाचा होता. आणि त्याचं माझं हेच बोलणं झालं, तर मी रोज नेहमी यायची अ, सकाळी दहा तर बारा, तर अशी बारा वाजता कधी यायची, कधी अकरा वाजता यायची आणि संध्याकाळी सहा सातला मी जायची. आता कारण नसताना, कारण मी तर दुसऱ्याच्या जागेवरती येऊन नाही बसणार ना आपलं घरदार सोडून.
माझ्याकडे ॲग्रीमेंट आहेत सगळे सगळे. पोलिसांना मी हीच रिक्वेस्ट करणार आणि बी एम सीना पण की असल्या लोकांना काम करायचं, ऑर्डर काम करायचं.
नाही नाही अ, ताई एक सांगा, तुम्ही कशा पद्धतीची तुमची फसवणूक झाली होती?
हा.
तुम्ही करार केला होता, करार केल्यानंतर जो चार वर्षाचा तुमचा जो कालावधी आहे ते चार वर्ष तुम्ही गप्प बसले का?
हा. हो.
त्याच्या अगोदर काही पत्रावर त्याच्या विरोधामध्ये केले होते का? त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, म्हणजे त्यांनी ते त्याच्यात काही इंटरेस्ट दाखवला आणि मी म्हटलं ठीक आहे, नाही करत तर नाही करत, कारण काही त्याचं माझं काही लिखित मध्ये झालं नव्हतं, म्हणून मी ठीक आहे. तर मी इन्व्हेस्टर शोधत होते आणि मी रोज साईडवरती जाऊन बसत होते. अचानक मग जेव्हा माझे ते खान अं, खात्री खानची डेथ झाली, तर त्याच्यानंतर तो पंधरा दिवसात म्हणतोय की ही जागा मी खरेदी केली, तुझी नाही जागा आहे, इथे यायचं नाही तू म्हणून.
हम्म.
आणि घाण.
ज्यावेळेस हे तुम्हाला समजलं त्याच्यानंतर तुम्ही पोलीस प्रशासन असतील, महानगरपालिका असतील, या वरिष्ठ अधिकारी कोण असतील, प्रशासनाला तुम्ही काही पत्रव्यवहार केला होता का? या संदर्भात काय सांगाल?
हो, मी डिस्मिस केला होता आज.
कोणाकोणाला केला होता?
मी डीसीपींना केला होता, एसीपींना केला केला होता आणि चौकीत पण केला होता. पण त्यांनी काय ते काय ऍक्शन उचललं नाही, त्याला पाच महिने लावले आजूपर्यंत. ते म्हणजे त्याच्यावरती त्यांनी काहीच म्हणजे स्टेप उचलला नाही. आणि मी रोज जायची, विचारायची, आणि ज्या ऑफिसरांना दिलं होतं त्यांची म्हणजे एक्सचेंज झाले होते म्हणे की त्यांचं ते म्हणजे ट्रान्सफर झालंय असं. आणि दुसरे ते परफुल सर आहेत, त्यांना म्हणजे तो केस दिला होता. आणि ते परफुल सरांनी असं जस्ट असं लिहून दिलं की नॉर्मली भांडणं झालेले, पण असं काही झालं नव्हतं. त्यांनी त्या दिवशी पण शिवीगाळ केली होती, जातीवातीवरनं बोलला होता. आणि त्या दिवशी पण म्हणजे लय भरपूर पब्लिक तिथे जमा होती आणि बुरख्यावाल्या बायका होता, आठ दहा बायका होता. आणि तिथले लोक म्हणायला लागले की हे लोक चांगले नाही, तुम्ही असं एकटे उकटे यायचं नाही. आणि काय माझ्या मुलां माझ्या मुलांना मी कधी साईडवर आणलं नाही आणि त्यांचं काही म्हणजे घेणं देणं नाही, म्हणून मीच एकटी यायची आणि जायची. त्याच्यानंतर त्या लोकांनी, आजूबाजूच्या लोकांनी म्हटलं की ते ब्लेड पान घेऊन त्या बायकांना तो म्हणजे असं सगळं सांभाळतो. आणि
म्हणजे असा काही प्रकार झाला का, हे तुमचीच जागा आहे आणि तुम्ही त्या ठिकाणावरती गेल्यानंतर त्यांनी तुम्हाला त्या तुमच्या जागेवरनं तुमची हकालपट्टी केली, शिवीगाळ केली, या संदर्भात काय सांगाल?
हो, त्या दिवशी त्यांनी भरपूर शिवीगाळी केली आणि मला म्हटलं इथे यायचं नाही, या जातीवातीवरनं भरपूर शिवी दिली. आता काय बोलायचं, मी दलित महिला आहे, मी एकटी महिला आहे, काय माझे हस्बंड पण नाही आहेत, मी एकटी येणारी जाणारी. मला त्यांनी बघून घेतलं. त्या दिवशी सेटअप करून आलेले ते लोक, त्याची बायको आणि चार पाच बायका होत्या. या पाच महिने अगोदरची गोष्ट सांगते मी. आणि तेव्हा पण त्यांनी जातीवातीवरनं मला शिवीगाळी दिली, म्हणजे मी बोलू शकत नाही इतकी घाण घाण शिवी दिली. आणि मला माझ्या कास्टवरनं भरपूर त्यांनी म्हणजे काय बोलायचं, एकदम जसं काही माझी जागेवरती कब्जा पण केला त्यांनी. आणि.
Jagrut Maharashtra news, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.